नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर बघा, पूजेची तयारी झालेली आहे माझी. ताट वगैरे भरून घेतलेलं आहे, थोडंसं गरम पाणी केलेलं आहे. तर म्हटलं जायच्या अगोदर पिऊन जावं म्हणून पाणी घेत आहे प्यायला. मस्त एक ग्लास भरून पाणी घेतलंय. तर चला, हे गरम पाणी पिण्या अगोदर ह्याच्यात थोडासा मध टाकते. पास आहे का? अगं फुललेच नाही. जाते पूजाला. कापूर राहीन खालीच आपलं. ह्यातलेच एक दोन संध्याकाळच्या सुकतात पण हे.
झालं का?
हां.
चलो का गाडी?
हो, चल.
चला, सकाळचं वातावरणाचा छान असा सुंदर अनुभव घेण्यासाठी खरंच घरातून बाहेर पडणं गरजेचं असतं. आणि खरंच किती छान सुंदर आणि एक असं वातावरण सकाळचं असतं आणि ते आपण बाहेर गेल्याशिवाय आपल्याला तो नजारा बघायला नाही भेटत. असो, मी आलेले आहे पूजेसाठी. तर पशुपतीनाथ पूजेच्या सोमवार मी पकडलेले आहेत. तर तुम्हाला त्याचे थोडेसे नियम आणि आपण ज्या चुका करतो ना त्या सांगते तुम्हाला. आपण बऱ्याचदा काय करतो ना, पशुपतीचे सोमवार तर धरतो, पण काय आहे ना, त्याच्यामध्ये आपण जी थाळी नेतो ना सकाळी, ती थाळी आपण बदलतो, धुतो किंवा त्यातलं सामान जे आहे ते काढून घेतो. तसं नाही करायचं आपल्याला. पहिली चूक म्हणजे आपली सर्वात मोठी आणि महत्त्वाची जी आहे ती तीच आहे की आपली जी थाळी आहे ती सकाळीच आपल्याला एक्स्ट्राची भरून न्यायची आहे. म्हणजे की जेणेकरून आपल्याला दोन्ही वेळेस पुरेल अशी थाळी जी आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे काय आहे, जे व्रत आपण करतो ते एकाच ठिकाणी करायचं आहे आपल्याला. जसं की आपण सासरी करतो किंवा माहेरी करतो तर ते सासरी किंवा माहेरीच करायचं आहे. ज्या मंदिरात आपण व्रताची पूजा केलेली आहे त्याच मंदिरात आपल्याला ती करायची आहे. तिसरं म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, तर जे आपण दिवे लावून नेतो ना, कुणी प्रत्येक वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की गोल वातीचे करायचे की लांब वातीचे करायचे. तर पुरुष देवतेला हे गोल वातीचे दिवे असतात, त्यामुळे ते तुपाचे शक्यतो तुपाचे करा, नसतील तर आपण आपल्या शक्तीसार जसे घडतील तसेही करू शकतो, पण त्याला तुपाचा मान आहे. आणि दुसरं म्हणजे दिव्याने आपल्याला आरती ओवाळायची नाही आहे. जी आरती आपल्याला करायची आहे ती आपल्याला कापराने करायची आहे. त्याच्यासाठी दिव्यांना मात्र आपण जे 6 दिवे लावतो त्यांना करायचे नाही. आणि एक म्हणजे जर आपण मातीचे दिवे लावत असतो तर ते दिवे आपल्याला घरी उचलून आणायचे नाहीत. जसं की घरचा जो दिवा आहे तो आपल्याला आपण डबल स्वच्छ करून वापरू शकतो, पण मंदिरात जे पण दिवे आपण लावतो ना ते दिवे आपल्याला घरी आणायचे नाही आहेत. त्याचबरोबर जो आपण प्रसाद करतो ना तो प्रसाद खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि उपवासामध्ये मीठ वगैरे चालत नाही असं सुद्धा काही नसतं. आणि जो प्रसाद आपण करतो ना तो प्रसाद घरी ठेवायचा नाही आहे, सगळा प्रसाद मंदिरात घेऊन जायचा आहे. आणि तिथं त्याचे 3 हिस्से करायचे आहेत. 2 हिस्से देवापाशी ठेवायचे, एक हिस्सा आपण घरी घेऊन यायचा आहे आणि तोच एक हिस्सा खाऊन आपण उपवास सोडायचा आहे. तो प्रसादाचा जो वाटा आहे ना तो घरच्या कुणालाही द्यायचा नाही आहे, आपणच खाऊन तो उपवास सोडायचा आहे. आणि नंतर आपल्याला जे जेवण करायचं आहे ते करायचं आहे. दिवसभर आपण फलाहार घेऊ शकतो, संध्याकाळी मात्र उपवास सोडू शकतो. आणि पाचव्या सोमवारी एक नारळ, अक्षता, तसंच 108 जे पण वस्तू आपल्याला भेटतील, 108 फुलं भेटू देत, 108 तांदूळ भेटू देत, 108 मूग, 108 बेल, 108 कुठलीही वस्तू जी आहे जी महादेवाला प्रिय आहे ती वस्तू आपल्याला वाहून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला 1 रुपया किंवा 11 रुपये, त्याचबरोबर 151 रुपये अशी दक्षिणा ठेवायची आहे. पण शेवटी मात्र 1 रुपया ठेवायचा आहे त्यावरती. जसं की 151, 111, 121 असे ठेवून आपल्याला नारळाला कलावा बांधायचा आहे, जे की आपण मौली जी म्हणतो ना, पंचरंगी जो धागा असतो ना तो आपल्याला त्याच्यामध्ये बांधायचा आहे आणि तो महादेवाला समर्पित करायचा आहे. ते नारळ आपल्याला फोडायचं नाही, तिथं दक्षिणासहित ठेवून द्यायचं आहे. असतील आपल्याकडं तर आपण ब्राह्मण जोडी जेवू घालायची आहे, नसतील तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
तर असं हे साधं सोपं व्रत आपलं आहे. आणि असं म्हणतो ना आपण, आपली जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर देव आपल्याकडून सगळं काही करून घेतो. तसंच माझं बघा, मला पूजेला फुलं भेटले नव्हते, तर मला दोन प्रकारचे जास्वंदाची फुलं, एक जो आहे तो मोगरा, दुसरा आहे तो पारिजातक आणि पाचवा आहे ते धोत्र्याचं फूल भेटलेलं आहे. असे फुलं नसतानासुद्धा पूजेला लागल्यापासून मला हे 5 प्रकारचे फुलं भेटलेले आहेत. तर अशा प्रकारे साधं सोपं हे व्रत, व्रताचे नियम जे आहेत ते असे आहेत आणि एकदम थोडक्यात सांगितलेले आहेत. तर ज्याला पण हे व्रत करायचं आहे त्यांच्यासाठी हे सांगितलेलं आहे. असो, आपल्या आयुष्याचं एक कोरं पान मी तुम्हाला थोडंसं थोडक्यात सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे विधात्याच्या वहीतील पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाकायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलं तरी सर्वांचे होऊन जगण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरे लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाच्या उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. खरंच किती गोड आहे ना. हे सगळ्यांना कळतं, पण आपण स्वतः ते अनुभवत नाही. कळत जरी असलं तरी आपण म्हणतो ना, प्रत्येक गोष्टी कळतात पण वळत नाही. तसंच आहे माणसाचं, सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळतात, पण त्या अंगी मात्र आपण बाळगत नाही, त्याचा अनुभवही आपण तेवढा घेत नाही. फक्त व्यस्त राहतो स्वतःमध्ये, स्वतःच्या स्वार्थामध्ये. असं प्रत्येकाचीच रीत ही आहे. तर ह्यातून खरंच थोडंफार म्हणजे ही कविता खूप सुंदर वाटली मला. तर तुम्हाला पण कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.